सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. कुसगाव तालुका वाई येथील क्रशर विरोधी लॉंग मार्चने धारण केले उग्र स्वरूप. शेतकरी महिलांनी काढली लोकशाहीची अंत्ययात्रा. चौदाव्या दिवशी दोनशे दहा किलोमीटरचा पायी प्रवास पूर्ण करत लॉंग मार्च पनवेलमध्ये दाखल. चौदाव्या दिवशी दोनशे दहा किलोमीटरचा पायी प्रवास पूर्ण करत लॉंग मार्च पनवेल या ठिकाणी दाखल झाला. मुसळधार पाऊस वारा सहन करत महिला, वृद्ध, तरुण मंत्रालयाच्या दिशेने आपले दृढ निश्चयाचे पाऊल टाकत निघाले आहेत. चौदाव्या दिवशी सुद्धा शासनाकडून क्रशर बंदीचा निर्णय झाल्यामुळे संतापलेल्या महिलांनी लोकशाहीची अंत्ययात्रा काढली. साताऱ्यातील आर्मी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांअभावी सैनिकांना मिळेना वैद्यकीय सुविधा. दिवसरात्र आर्मी सैन्याचा जप करणारे महायुतीचे नेते यावर गप्प का? सैनिकांचा जिल्हा म्हणून देशभर ओळख असलेल्या सातारा जिल्ह्यातील निवृत्त सैनिक आणि कुटुंबियांचे मात्र रुग्णसेवाभावी होरपळ होताना पाहायला मिळत आहे. साताऱ्यातील आर्मी हॉस्पिटलमध्ये केवळ एका डॉक्टरला रोज तीनशे रुग्णांना उपचार करावे लागत असून सकाळपासून संध्याकाळपर्यंत रुग्णसेवेचा बट्टाबोळ होताना पाहायला मिळत आहे. शेतकरी पिळवणुकीविरोधात सातारा जिल्हा युवक काँग्रेस आक्रमक, दिला आंदोलनाचा इशारा. खटाव तालुक्यातील बहुतेक कृषी सेवा केंद्राकडून शेतकऱ्यांची जाणीवपूर्वक पिळवणूक व फसवणूक सुरू आहे. या प्रश्नासंदर्भात सातारा जिल्हा युवक काँग्रेस आक्रमक झाली आहे. खटाव तालुक्यातील बहुतांशी कृषी सेवा केंद्राकडून शेतकऱ्यांची नाहक फसवणूक व पिळवणूक सुरू आहे. युरिया खरेदीबाबत एकतर सदर खत आमच्याकडे उपलब्ध नाही आणि ते शेतकऱ्यांच्या जसं आलेच तर त्याबाबत दुसरे खत किंवा काही वस्तू त्यासोबत करावी लागेल अशी अट्या घातली जात आहे. या विरोधात सातारा जिल्हा युवक जिल्हाध्यक्ष समरजित कांबळे, राहुल सजगने, श्रीकांत चव्हाण, पंकज यांनी खटाव तालुका कृषी अधिकारी विक्रम वागडे यांना निवेदन दिले आहे. अवैध गोशाळा व गोरक्षकांवर कारवाई करावी, महाराष्ट्र कुरेशी समाज संघर्ष समितीचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. राज्यात गोरक्षक कार्यकर्ते व अवैध गोरक्षक संघटना हिंसाचार व धमक्या देऊन खोट्या केसेस घालण्यात येतात व गोरक्षण कायद्याच्या माध्यमातून कुरेशी समाजाला त्रास दिला जात आहे. याबाबत अन्याय व छळ तत्काळ थांबवून कायद्याचा गैरवापर टाळला जावा अशी मागणी महाराष्ट्र कुरी समाज संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन करण्यात आली. संघर्ष समितीचे सातारा जिल्हाध्यक्ष सादिकभाई बेपारी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने निवेदन सादर केले. देयके थकल्याने शिवभोजन योजना बंदच्या मार्गावर, मागील सहा महिन्यांपासून निधीच नाही. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर आर्थिक बोजा पडत आहे. याचा फटका राज्यातील विविध योजनांना बसला आहे. गोरगरिबांच्या पोटाची भूक भागवणाऱ्या शिवभोजन केंद्रांनाही याची झळ बसताना दिसत आहे. मागील सहा महिन्यांपासून निधीअभावी शिवभोजन योजनेची देयके थकली आहे. परिणामी शिवभोजन केंद्रे आता बंद पडण्याच्या मार्गावर आहे. अकरावी प्रवेश प्रक्रिया अद्यापही अपूर्ण, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात. इयत्ता अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी सुरू करण्यात आलेली ऑनलाईन पद्धत यंदा विद्यार्थ्यांसाठी मोठी डोकेदुखी ठरली आहे. तांत्रिक अडचणी, संकेतस्थळावर गोंधळ आणि अर्ज भरण्यातील अपूर्ण ज्ञानामुळे संपूर्ण प्रवेश प्रक्रियेचा खेळखंडोबा झाला आहे. मे महिन्यात निकाल लागूनही ऑगस्ट महिना उजाडला तरी अद्यापही प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य अंधारात सापडले आहे.
शालेय पोषण आहारात अधिकाऱ्यांचेच पोषण, शाळांकडे मलिद्याची मागणी, अधिकाराचा गैरवापर होत असल्याच्या तक्रारी. विद्यार्थ्यांच्या आरोग्यात सुधारणा करणे, शाळेत त्यांची उपस्थिती वाढवणे आणि शिक्षणामध्ये समानता आणण्यासाठी केंद्र शासनामार्फत शालेय पोषण आहार योजना अंमलात आणण्यात येत आहे. मात्र सातारा जिल्ह्यात त्याचा दुरुपयोग होताना दिसत आहे. शाळा विद्यालयांना शालेय पोषण आहार विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून मलिद्याची फरमाईश होत आहे. स्टेशनरी साहित्य, जेवण व पैसे मागितले असल्याच्या तक्रारी आल्या आहेत. त्यामुळे शालेय पोषण आहारात अधिकारी कर्मचाऱ्यांचे पोषण होत आहे. या निमित्ताने शालेय पोषणाचा सावळा गोंधळ पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. ग्रामीण भागातील शाळांची विद्यार्थी संख्या कमी असल्याने पोषण आहार शिजवून देण्यासाठी कर्मचारी मिळत नाही. अशा वेळी पदरमोड करून पोषण आहार शिजवला जातो. मात्र वरिष्ठांना याची काहीच कदर नाही. याबाबत शाळा व्यवस्थापन समितीकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. जिल्हा प्रशासनाने शालेय पोषण आहाराच्या नावाखाली मर्यादा राखणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी पालकांच्याकडून व शिक्षकांच्याकडून होत आहे. सातारा शहरात गणपती बाप्पांच्या आगमन मिरवणुकीसाठी फक्त दोन दिवस, दिनांक सोळा ऑगस्ट व तेवीस ऑगस्ट रोजी आगमन मिरवणुकीला परवानगी. गतवर्षी सुमारे चोवीस दिवस गणपती बाप्पांची आगमन मिरवणूक निघाल्याने त्यात वाद झाल्याने यंदा केवळ दिनांक सोळा ऑगस्ट व तेवीस ऑगस्ट रोजी या दोन दिवशीच आगमन मिरवणुकीला परवानगी राहील. इतर वेळी आगमन मिरवणूक निघाली व त्याबाबत तक्रार आल्यास पोलिसांकडून गुन्हे दाखल केले जातील अशी माहिती पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी दिली. साताऱ्याचा तिरंदाज साहिल जाधव जर्मनी विद्यापीठ स्पर्धेत विश्वविजेता. तिरंदाजीमध्ये पुरुषांच्या कंपाऊंड वैयक्तिक प्रकारात पटकावलं सुवर्ण पदक. जर्मनीत नुकत्याच झालेल्या जागतिक विद्यापीठ स्पर्धेत साताऱ्याच्या साहिल जाधव याने तिरंदाजीमध्ये पुरुषांच्या कंपाऊंड वैयक्तिक प्रकारात सुवर्णपदक पटकावले आहे. साहिल हा सातारा तालुक्यातील करंडी गावचा रहिवासी असून साताऱ्यातील दृष्टी आर्चरी अकॅडमीचा खेळाडू आणि यशवंतराव चव्हाण सायन्स कॉलेजचा विद्यार्थी आहे. इलेक्ट्रिक बसेसना टोल माफीची फक्त घोषणा, अध्यादेश न निघाल्याने एसटी महामंडळाला बसतोय वीस लाखांचा फटका. पर्यावरण प्रवासासाठी एसटी महामंडळाने सुरू केलेल्या इलेक्ट्रॉनिक बसेसना टोलमाफी देण्याची घोषणा सरकारने केली होती. मात्र अध्यादेश न आल्याने महामंडळाच्या सातारा विभागाला दरमहा किमान वीस लाख रुपये टोल भरावा लागत आहे. सातारा विभागातून पर जिल्ह्यात विशेषतः सातारा स्वारगेट मार्गावर दररोज धावणाऱ्या ई बसेसची संख्या जास्त असल्याने महामंडळाला मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. याबाबत राज्य शासनाने तत्काळ आदेश काढल्यास महामंडळाचे नुकसान भरून येण्यास मदत होणार आहे. लोकशाही दिनाचे जिल्हाधिकारी कार्यालय येथे चार ऑगस्ट रोजी आयोजन. जिल्हास्तरीय लोकशाही दिनाचे चार ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील परिषद हॉलमध्ये दुपारी एक वाजता लोकशाही दिन होणार असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी दिली. कराड येथील सत्तर लाखांच्या दागिने लुटीच्या प्रकरणी एकाला पोलीस कोठडी. कोल्हापूर येथील कुरिअर कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून सुमारे सत्तर लाख रुपयांचे दागिने लुटणाऱ्या टोळीतील एकाला तळवीर पोलिसांनी अटक केली आहे. त्याला गुरुवारी न्यायालयात हजर करण्यात आले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. राहुल दिनकर शिंगाडे वय अठ्ठावीस, राहणार शिंगणापूर, तालुका माण असे अटक करण्यात आलेल्या युवकाचे नाव आहे. त्याच्या साथीदारांचा पोलिसांकडून शोध घेतला जात आहे. दहिवडी पोलिसांची दमदार कामगिरी, नऊ आरोपींना तेरा लाखाच्या मुद्देमालासह अटक. दहिवडी परिसरात झालेल्या नऊ चोऱ्या उघडकीस आणून दहा संशयितांना अटक करण्यात दहिवडी पोलिसांना यश आले आहे. सर्व संशयितांकडून मिळून तेरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. प्रवीण बापूराव चव्हाण, प्रशांत बापूराव चव्हाण, विकास तानाजी चव्हाण, सुमित रामचंद्र पाटोळे, अनिल नंदकुमार दळवी, मुकेश आबा उघडे, सौरभ संतोष अवघडे, गोरख संजय चव्हाण, अजय आनंद चव्हाण व एक विधी संघर्ष बालक, सर्व राहणार दहिवडी, तालुका माण अशी संशयितांची नावे आहेत. दहिवडी पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या विहिरी व बोरवरील मोटर चोरी, केबल चोरी तसेच शासकीय धान्य गोडाऊनमधून चोरीस गेलेला तांदूळ, जिल्हा परिषद शाळांमधील तांदूळ, गॅस टाकी, दहिवडी येथील सिद्धनाथ मंदिरजवळील तालमीतील व्यायामाचे साहित्य या चोऱ्यांचा यामध्ये समावेश होता. शिरंबे ते एकंबे रस्ता खुला करून द्यावा, ग्रामस्थांसह शेतकरी आक्रमक, प्रशासनाला दिले निवेदन. महत्वाचा आणि शेतकऱ्यांसाठी गरजेचा असलेला धामणेर एकंबे हा इतर जिल्हा मार्ग शिरंबे गावात जाणीवपूर्वक अडवण्यात आला आहे. रस्त्याचे कॉन्क्रीटचे काम थांबवण्यात आले आहे. यात लक्ष घालून रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील व कोरेगावचे प्रांताधिकारी प्रमोद कुदे यांच्याकडे केली आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.